राज्य शासनाने ज्या उपाययोजना केलेल्या आहे, उपाययोजना करणं हा विषय नाही राहिला ना. दोन वर्षापासून आपण नुसतं उपाययोजना उपाययोजना म्हणून बघतो, पण स्पेसिफिक मला सांगा ना, कुठलं मेडिसिन आहे कोविडवरती? ओमिक्रॉनच्या संदर्भात कुठलं मेडिसिन आहे? तुमच्या लॅब काय करत आहे आता? केंद्र सरकारचे लॅब काय करताय? राज्य सरकारच्या लॅब काय करत आहे? आजही आपण दुसऱ्या देशांनी पाठवलेल्या वॅक्सिनेशनच्या संदर्भामध्ये आपण बोलतो की आजही आपण विदेशात पाहतो की तीनदा वॅक्सिन घेतलं, चारदा वॅक्सिन घेतलं. नुसतं वॅक्सिन हा विषय थोडीच आहे. वॅक्सिन देणं म्हणजे तुम्ही काय त्या व्हायरसवरती कंट्रोल किती दिवसासाठी आहे? आजही राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्याच्यावर बोलत नाही की वॅक्सिनेशन हे दोन महिन्यासाठी कार्यरत आहे, तीन महिन्यासाठी आहे, सहा महिन्यासाठी आहे. आधी सांगितलं त्यांनी तीन महिन्यासाठी आहे, मग सांगितलं सहा महिन्यासाठी आहे. आज त्यांच्याकडे वॅक्सिन उपलब्ध नाही आहे म्हणून आज सांगते की नऊ महिन्यापर्यंत हे वॅक्सिनेशन कार्यरत आहे. याला काय अर्थ आहे का? त्यांनी दोन तीन पद्धतीचं थेरपी काढली होती, प्लाझ्मा थेरपी, कॉकटेल थेरपी. या थेरपीचा काय उपयोग झाला आहे? सबसे फेल झालेला आहे. मी तर दोन्ही सरकारला दोष देतो, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला, की हे दोन्ही सरकार या कोविडवरती सबसेल दोन वर्षापासून फेल ठरलेलं आहे. कोणत्याही पद्धतीचा यांनी याच्यावरती ट्रीटमेंट, एखादा जर रोग येत असेल तर त्याच्यावरती औषधोपचार झाले पाहिजे ना. तुम्ही वॅक्सिन दिल्याने किती दिवसासाठी होणार आहे? चार महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी? तुम्ही काय आयुष्यभर लोकांना booster dose द्यायला लावणार का? आयुष्यभर लोकांनी फक्त booster dose देत बसायचं का? हे सर्व जे निर्बंध आहे शिथिल झाले पाहिजे. एकीकडे शाळा बंद झाल्या पाहिजे म्हणते, शाळेच्या संदर्भात किती स्टेटमेंट आले केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे कितीदा आले? रोज सकाळी तुम्ही पहा, फरवरीपर्यंत बंद, मार्चपर्यंत बंद, संध्याकाळी पाहिलं तर म्हणते की नाही परत चालू होणार. वडिलांनी काय करायचं, विद्यार्थ्यांनी काय करायचं? हे निर्बंध लादणं हा विषय नाही, याच्यावर ठोस पर्याय म्हणून उपाययोजना करणं हे राज्य सरकारचे काम आहे आणि केंद्र सरकारचे काम आहे.